मी गजानन पार्वती मोतीरामजी लवटे दर्यापूर अंजनगाव विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून असले निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ सात सहा सात पाच तीन चार एक तीन सात.